Photo academy photography courses हे मराठीतूनच का घेऊन आले? कारण मराठी ही आपली मातृभाषा आहे आणि आपल्या मातृभाषेत जर आपण काही शिकायला गेलो तर आपल्याला चांगल्या पद्धतीने आपण कॅप्चर करू शकतो किंवा समजू शकतो. आपली मातृभाषा असल्यामुळे आपण हे समजणं खूप सोपं जातं. आणि मराठी मुलांनी, आमचा मेन मोटो हाच आहे की मराठी मुलांनी बिझनेसमध्ये येणं, भले पार्ट टाईम करा. आणि हा असा बिझनेस आहे की तुम्हाला 30 दिवस काम करायची गरज नाही आहे. 8 दिवसामध्ये पण तुम्ही छान इन्कम जनरेट करू शकता. फोटोग्राफी क्लासेसमध्ये नॉर्मल बेसिक शिकवलं जातं, पण प्रोफेशनल कसं बनायचं, प्रोफेशनल अप्रोच कसा असायला पाहिजे, लोकांशी कसं बनायचं, फोटोग्राफी लेवल कशी असायला पाहिजे, ह्या रिलेटेड हे आम्ही तुम्हाला शिकवणार आहे. फोटोग्राफीमध्ये तुम्ही फ्रीलान्सिंग आणि पार्ट टाईम बिझनेस कसा करायचा, स्वतःचा बिझनेस स्वतः कशा पद्धतीची फ्रीलान्सिंग फोटोग्राफी करायची, इव्हेंट फोटोग्राफी आहे किंवा मार्केटिंग रिलेटेड फोटोग्राफी आहे, याच्या रिलेटेड तुम्ही प्रोफेशनली कशा पद्धतीने करायचं आणि कशा पद्धतीने बिझनेस जनरेट करायचा, ह्याचं डिटेल आम्ही तुम्हाला नॉलेज देणार आहोत. जर तुम्ही कॉलेज स्टुडंट्स आहात, फर्स्ट इयरला आहात, सेकंड इयरला आहात, तर तुम्ही तुमचं कॉलेज करत करत असता तुमचं पॉकेट मनी कसं जनरेट करायचं. जर हा कोर्स केल्यानंतर फर्स्ट इयर आणि सेकंड इयर आहात तर तुम्ही त्याबरोबर तुमचं इव्हेंट फोटोग्राफी किंवा सोशल मीडिया मार्केटिंग हे करत फोटोग्राफी रिलेटेड असलेल्या गोष्टी आम्ही तुम्हाला शिकवणार. ह्याच्यातनं तुम्ही तुमचं पॉकेट मनी जनरेट करू शकता आणि बिझनेस करू शकता.